हाय फॅमिली, तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा.
हाय, खूप खूप शुभेच्छा.
प्रथा चालायला लागली, रंजिता वारीला गेली आणि काल कमेंट आली होती की काहीतरी गोड बनवा.
हो,
तर आई म्हणते काय गोड बनवूया, तर सगळ्यांचे आवडते गोड वडे, जे आमच्या इथे लग्नात बनवतात ना, लग्नात बनवतात ते गोड वडे.
गोड वडे लग्नात बनवतात.
तुम्ही बघितलं असेल दोन तीन वेळा, पण जे नवीन आहेत त्यांनी कदाचित बघितलं नसेल. म्हणजे पटापट दाखवूया तुम्हाला पण. तर आज सुट्टी आहे, प्रतीक फक्त जाणार आहे बाहेर, बाकी कल्याणीला सुट्टी आहे, ओवीला पण सुट्टी आहे. तर आता आई बनवणार आहे गोड वडे. तर आपण बघूया त्यासाठी काय काय साहित्य लागते पुन्हा एकदा पटकन.
पटकन. हो मंडळी, गोड वड्या वड्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते, चला या. हे बघा, ही वाटी आहे, एवढं तांदळाचं पीठ आहे, ही वाटी आहे. ही अर्धी वाटी आहे गव्हाचं पीठ आहे. मेन म्हणजे पीठच महत्त्वाचं आहे. त्याला लागणारं साहित्य सांगते. बदाम आहे, मी एक सात आठ बदाम घेतल्यात, बारीक कुटून घेतल्यात. काजू आहे, तोही बारीक कुटून घेतलाय. थोडं गूळ घेतलंय, थोडी साखर घेतली, थोडी म्हणजे वाटी वाटीच आहे, वेलची आहे आणि पाणी आहे. आणि पाणी मी ह्या पेल्यानी दोन पेले पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला अंदाज समजला पाहिजे ना, चिकट झालं नाही पाहिजे, कडक झालं नाही पाहिजे, व्यवस्थित मळलं पण गेलं पाहिजे. तर आपण आता सुरुवात करूया. टोप आपलं तापलं आहे, आता आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. पुन्हा एकदा सांगते हां, हे दोन पेले मी घेतलेले आहेत, तुमच्या हिशोबाप्रमाणे तुम्ही घ्या. आता हे पाणी उकळून द्यायचं, व्यवस्थित उकळून द्यायचं. त्याच्यानंतर मग त्याच्यात गूळ साखर जे का आपल्याला टाकायचं आहे ते टाकायचं.
आणि मंडळी एक रील टाकला मी आज सकाळी, हा बघा, तुम्ही बघितला नसेल कदाचित. पाऊले चालती पंढरीची वाट.
पंढरीची वाट. हे बघा, पाणी उकळलंय, छान पाणी उकळलंय. आता आपल्याला पहिल्यांदा थोडंसं मीठ टाकायचं आहे, त्याच्यानंतर हे गूळ टाकायचं आहे. गोडच करत जा हा वडे, गोड केल्याने छान लागतात. आणि थोडीशी साखर पण टाकली आहे मी. आता हे जरा विरघळून घ्यायचं छानपैकी. जागेत गूळ विरघळलं. हे बघा, पाणी उकळलंय, गूळ साखर सगळं उकळून गेलं आहे. त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे काजू आणि बदाम, बारीक करून टाका हां. त्याच्यानंतर आपल्याला ही टाकायची आहे वेलची पावडर. तर हे थोडंसं शिजवून घ्यायचं. हे बघा, पाणी पण आपलं मस्त उकळलेलं आहे. आता आपल्याला पीठ टाकायचं. हे आहे तांदळाचं पीठ, हे आहे गव्हाचं पीठ.
गॅस बंद करून झाकण ठेवायचं आहे थोडंसं त्याच्यावर. आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि झाकण ठेवूया एक पाच मिनटं आणि नंतर मळायला घेऊया आपण.
आईची तयारी चालू आहे आणि मागे पाऊस पडतोय, मस्त रात्रभर पडत होता पाऊस. आणि तुम्ही म्हणाल आज आषाढी एकादशी आहे, उपवास वगैरे की नाही का, तर नाही, घरात कोणाचा उपवास नसतो, पण शाकाहारी जेवण असते घरामध्ये आणि म्हणून गोड पदार्थ बनतोय आज. गावामध्ये पण आमच्या गोड पदार्थामध्ये हाच असायचा आहे ना, किंवा मग शिरा जास्तीत जास्त,
हो, वडेच जास्त, शिरा के तेवढाच शिरा आणि वडा, वडे, गोड वडे बस.
बस, बाकी काय नसायचं. आता ओवीला पण उठवतो, आज सुट्टी आहे पण ओवीचं ट्युशन आहे.
चला आता पाच मिनटं झालेली आहेत. हे बघा पीठ, आता हे पीठ आपल्याला परातीत काढायचं आहे. थोडं गरम आहे पण हे गरमच मळायचं असते. झालं मळून. आता एकदा जर थोडं थंड झालं ना का व्यवस्थित मळलं जाईल. आता मी थोडं झाकण ठेवते त्याच्यावर काहीतरी एक पाच ते सात मिनटं. जरा थंड झालं का छान मळूया आणि वडे करायला सुरुवात करूया. आता मळून घेते, थंड झालं आहे. मगाशी वरचेवर मळलेलं, जरा तेल टाकलं, हां असं तेल पण हाताला घेत जा आणि असं मळत जा. आता मळून आपलं मस्त झालं आहे हे बघा. असं ताट घ्यायचं, ताटाला थोडंसं तेल लावायचं म्हणजे हे वडे त्याला चिकटणार नाही. आता असं आपल्याला थोडाच घ्यायचा एवढंच, असं आहे बघा. जरा तेल टाकायचं, सुरुवातीला तेल घ्यायचं, नंतर मग हात तेलाचे होतात. हे बघा असे वडे करायचे, जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, म्हणजे फुगले पण पाहिजेत ना.
ये ये बाबू,
आणि छोटू पण आलेला आहे. हा बघा छोटू उठलेला आहे.
ये ये ये.
दीदी, ओवीची आंघोळ झाली आहे, ओवीची तयारी पण झाली आहे.
Pratha, stand up, stand up,
चालत यायचं सोनू, चालत. उठ, उभी राहा,
stand up, stand up.
ये. तिला उभी कर, उभी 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 कर आणि सांग चालत जा, तर येते ती. ये लवकर.
हम्म
अरे पकडायची, पकडायची,
नाही नाही सांगते बघ.
बापरे, आवाज बघ,
पकडत येते, पकडायचं नाही ना, बोलले ना पकडायचं.
ती घाबरते घाबरते. ये ये सोनू, ये ये लवकर. आली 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 आली, लवकर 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 ये ये. आता आत्याला शोधत जाईल बघ.
हा
ये लवकर. आणि बघा आईचे वडे पण आता होत आले, थापून झालेले आहेत.
एक ताट करते आणि तळते पहिला.
ओवीला क्लासला जायचंय ना.
हम्म
आणि गुंडा आलेला आहे हा बघा, एक गुंडा आ चुका आहे. आला आला, कोण आला कोण आला कोण आला कोण आला, लवकर लवकर लवकर. अरे सोनू ये लवकर या. सुट्टी आहे तुला पण मस्त, पाऊस पडतोय, झोपायचं, उठायची गरज आहे का सकाळ सकाळ? हा ए लता, टाटा कर, टाटा.
काय करतो तू? हा काय दीदी कुठे गेली? दीदी दीदीला बोलवते, आजी बोलवते, सांग दीदीला.
तर दीदीला बोलव जा, सांग आजी, आजी बोलवते, सांग जा.
जा दीदीला सांग आजी बोलवते, जा.
ते छान वाटतात गे बघायला, बघ ना गोल मटोल.
हो
प्रथाला पण नेहा खायला एक,
हो प्रथा चालते ना म्हणून प्रथा हा सांगते.
प्रथासाठी बनवले आहेत, प्रथासाठी. आई दीदी फ्रॉक चेंज.
हो पण चालत
<laughs> बाय बाय ओय बाय.
बाय, चालत जायचं.
ह्या पिठाचे किती होतील आई
पन्नास व्हायला पाहिजेत.
सगळ्यांचा नाश्ता?
हां हे बघा एवढे झाल्यात, तेल पण गरम झालंय, आता तळून घेते. बाकी तळायचे आहेत, करायचे आहेत, पण सध्या एवढे तळून घेते. तापलंय का बघू हां जरा तेल. तेल आता तापलेलं आहे, आता आपण चार चार टाकूया त्याच्यात.
ही बघा, ही आली शोधत शोधत. ये प्रथा आली, आजीला चिकटली ती. आजी
हो बाबू, काय झालं? हा, काय झालं बाळा?
Good morning Sonu. पप्पी मला मागे ए मग मागे पाऊस पडतोय बघ सोनू. अरे बाबू इथे बघ ना. प्रथा, प्रथा आजी काय करते? तुला पण मिळणार हा खायला. बघते ती काय चाललंय आजीचं, काय बनवते. बाबा, आजी,
काय भूक लागली?
प्रथा, दोन दोन टकलू टकलू, तू पण टकलू मी पण टकलू, मस्त.
हम्म.
कोणाला बोलवते?
कोण?
कल्याणी कुठे गेली? कल्याणी ही बघ, कल्याणी समोर उभी आहे. कल्याणी तिला सांगते ये ये ये. कशी कर कर कल्याणीला बोलव, बोलो बोलो बोलो, हा ये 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 कल्याणी सांग ये ये.
ये ये. ह्या वड्याला आमच्या साईडला, वाड्या साईडला चामट्या बोलतात.
ओवी कसा आहे गोड वडा आवडला? आणि ओवीला चहाची वगैरे आवड नाही आहे, म्हणजे पितच नाही ती, त्याच्यामुळे नुसता खाते. काय ओवी, चांगला आहे? क्लासला पंधरा मिनिटं आहेत फक्त, हा मग आपण निघूया. ओके,
आज मी टास्क केलाय, बाबाला पूर्ण दिवस मला येस बोलावं लागेल. Saying yes.
म्हणजे फक्त येस बोलायचं, कशालाच ना नो नाही बोलायचं. मग आता आपकी पहिली ख्वाहिश क्या है मेरे आका?
मला ट्युशनला जाण्याच्या आधी थ- दहा मिनिट भवानीमध्ये थांबायचंय. मला काहीतरी घ्यायचं स्टेशनरी.
भवानी काय आहे?
भवानी शॉपचं नाव आहे. मला स्टेशनरी मध्ये स्टेशनरी घ्यायचंय तिथून.
पण तू रस्ता दाखव मला.
हा चल,
चालेल? Okay,
Right side please, राईट.
left side घेतो ना? राईट. क्या हुकुम है मेरे आका?
मुझे एक स्टेशनरी सेट
स्टेशनरी सेट लेना है. चलो ओवी लवकर ये पटकन.
ओके. थोडा पैसे राहिले म्हणून एक एक सिक्रेट गादूबाला घेतला आणि राहिलेले पैसे
अरे यार तू ओवी ना खरंच. काय काय घेतलं दाखव.
खरंच. एक हे स्क्रॅच वाला घेतला एक्स्ट्रा आणि एक हे घेतलं पेन्सिल ठेवायला.
हा दाखव काय ते. अच्छा, त्याच्यामध्ये काय ठेवणार?
ते पेन्सिल पेन्सिल वगैरे ते शार्पनर तिथे जागा ठेवायला सुद्धा.
अभी क्या हुकुम है मेरे आका?
ट्युशन चलो,
ट्युशन चलो चलो ट्युशन. बाय सोनू.
बाय.
किती वाजता येऊ घ्यायला? दीड वाजता. बाय.
ओवीला सोडून आलो आणि आईची जेवणाची तयारी चालू आहे दुपारच्या. डाळ डाळ ठेवते शिजायला आणि वांगी दिसतात.
डाळ
हां, ही वांगी बघा मी घेऊन आलो आता. आमच्या इथल्या पालघर पालघरच्या वाडीतली वांगी आहे ती. आणि सोबत वांग बटाटा असावा असं वाटते मला. आमच्या इथे लग्नातली भाजी नाही का, लग्नातली ना वांग बटाटा.
हो, लग्नातली लग्नातली हो
डाळ शिजते आणि आता ही वांग बटाटा बनवणार आहे, तर पटापट तुम्हाला ती पण दाखवतो. तुम्हाला घरी बनवायची असेल सोप्या पद्धतीने तर बनवू शकता.
हो. वांग आणि बटाटा कापलेला आहे. हे बघा, असं कापलंय मी. वांग आहे, त्याच्यात बटाटा खाली गेलाय. हे बघा, कांदा घेतला एक मोठा, थोडासा लसूण, एकच मिरची घेतलाय, कढीपत्ता, टॅमॅटो, शेंगदाण्याचा कूट आणि ओलं खोबरं, कोथिंबीर सावकाश टाकणार आहे. आणि आपले मसाले, हिंग, मीठ आणि चवीनुसार साखर. तेल तापलेलं आहे. आपण आता थोडीशी जिरं टाकूया, थोडी राई टाकूया, थोडासा हिंग, लसूण आणि मिरची, कढीपत्ता आणि सोबत कांदा. टॅमॅटो पण टाकूया. कांदा पण आपला छान झालेला आहे, तरीसुद्धा आपण थोडंसं मीठ टाकूया. थोडंसं म्हणजे आता भाजीला लागते तेवढंच टाकूया. मसाला टाकूया एक चमचा, एक चमचा लाल मसाला, हळद. आपल्याला आता वांग बटाटा टाकायचा आहे. आपल्याला चवीपुरती साखर टाकायची आहे. तुम्ही गूळ टाका, मी साखर टाकते. मी याच्यात पाणी नाही टाकणार आहे. तुम्हाला पाणी टाकून करायचे असेल तरी चालेल, पण मी नाही टाकणार आहे. आता आपण पाच मिनटं त्याच्यावर झाकण ठेवू आणि पाच मिनटात तुम्हाला उघडून दाखवते. भाजी बघूया आपण.
आपलं हे बटाटा पण झालेलं आहे, वांगं तर काही प्रश्नच नाही. हे बघा, नुसते तेलावर शिजवलं ही, वांगं तर झालेलंच आहे. आता आपल्याला टाकायचं आहे शेंगदाण्याचा कूट आहे आणि ओला नारळ. आता आपण फक्त दोन मिनटं झाकण ठेवू आणि लगेच उघडू आणि कोथिंबीर टाकू.
तर मंडळी बघा, जबरदस्त अशी वांग बटाटा भाजी तयार होते. डाळ पण शिजलेली आहे. आता आई डाळीला फोडणी. काय कल्याणी शेट काय बोलला?
<laughs> बटाटा काढून ठेवता, रसाने केलेला आहे बघ.
म्हणजे रस्सा नाही आहे म्हणजे कोथिंबीर टाकायला मोकळी असं.
हा काढते मी बटाटा.
ठीक आहे. लेकासाठी काय काय करावं लागते.
तर काय आता हे वांग्यातून कसं निवडून काढायचं सगळं.
त्याला वांग चिकटलं असेल ना,
आता हे टाकलं त्याच्यावरून तेवढंच नाही, नारळ हे टाकलं, नारळ टाकलं आणि त्याच्यावरून पण कटकट करेल, करू दे, खाईल नाही तर खाणार पण नाही, त्याचा काही भरोसा नाही.
खोबरं नाही खाणार कदाचित.
मला पण तेच वाटते. आपण आता कोथिंबीर टाकूया का आपली भाजी झाली. तर आपलं वांगा बटाट्याची भाजी झालेली आहे छान अशी, तुम्ही पण करून बघा. आता गॅस बंद करते आणि झाकण ठेवते. डाळ फोडणीला घालूया, त्यासाठी पहिल्यांदा राई टाकू, जिरं टाकू, हिंग, लसूण आणि कढीपत्ता.
हो हो हो.
हे बघा डाळ पण आपली छान झालेली आहे. सगळं टाकूया जे आपल्याला टाकायचं.
ही प्रतीकला का?
हां, त्याला काढून ठेवते. त्याला राई नको धड, लसूण नाही आला पाहिजे, टॅमॅटो नाही आला पाहिजे, मिरची नाही आली पाहिजे, कढीपत्ता सगळंच. खोबरं टाकूया, नारळ आणि कोथिंबीर.
आणि डाळ तयार झालेली आहे.
डाळ झालेली आहे. हो,
प्रथा रडायचं,
हा रडायचं,
प्रथा इकडे बघ, इथे बघ. प्रथा रडायचं.
हा रडायचं रडायचं.
हे घे तुझं ताट,
हिला काय होईल प्रथाला, तिला पण जेवायचं आहे.
मी घेते तिला. प्रथा डाळ भात जेवील ना, पण ते जेवून माझ्याकडे ते जेवून नाही देणार तुम्हाला ती.
मी भरवते ना तिला डाळ भात. हे घे खारवट.
आमचं जोडपं जेवायला बसलंय. हे बघा, बिना कोथिंबिरीची डाळ आणि वांगा बटाटा, हा बिना वांग्याची भाजी.
बिना वांग.
काय वांगे घालाय.
पण प्रतीक मला एक कळत नाही, बँकॉकला कशी खाली कोथिंबीर वडी?
हम्म.
तू एकदम घेऊन घेऊन खात होतास.
मी नाही खाली ती,
सगळ्यांनी बघितलं, सगळ्यांनी
मी खालीच नाही ती,
ताटामध्ये बघितलेलं.
बघितलं, स्वतःनीच सांगितलं हे बघा मी खातो कोथिंबीर वडी.
मी खालीच नाही ती. नाही, कोथिंबीर वडी मी घेतली, मी खाली नाही ती.
तुझ्या मित्रांना फोन करू का?
कोर्स.
हा त्यांना विचारू खाली का नाही?
हा हा,
हा
वा.
वा,
काय वा
काय वाद आलाय
भाजी.
वायू.
कल्याणी, तुझ्या जेवणात काय ते सांग बरं.
डाळ भात आणि भातावरती मस्त तूप टाकलंय.
तू
हा हा
हे बघा, मस्त तूप टाकलंय.
प्रतीकवर पडतो.
लोणचा, वांगा बटाट्याची भाजी, खारवडी, कुरडई आणि पापड.
लोणचं आमच्या घरचं आहे. हा.
पण कल्याणी एक गोष्ट करावी लागेल, पहिला घास प्रतीकला भरवायचा.
हा.
चल बघू, प्रेम असेल ना तर तू पहिला घास त्याला भरवशील, बघू. हा पहिला पहिला घास, पहिला घास प्रतीकला,
हाकलून काढते इकडनं.
पहिला घास भरवलं भरवलं भरवलं, बघायचंय मला प्रतीकचं किती प्रेम आहे बघूया.
हा, तेव्हा सांगतोय.
तो खाला असतो त्याने, वरती तूप आहे म्हणून नाही का.
तूप आहे म्हणून नाही का?
हा.
पिझ्झावर बटर चालते ना, बर्गर मध्ये बटर
हो.
ए तुला काय जमते तो हे बघ ओरडते झाला काय.
चालते ना, काय का?
दमदे बाबांना कशी ओरडते.
आज सकाळचा व्हिडिओ कोणी कोणी बघितला कलिंगडचा चॅलेंज? प्रतीकची धमाल आवडली असेल तुम्हाला आणि खूप जणांनी बघितला पण नाहीये, तर बघून घ्या. सकाळी क्रेझी फूडीवर व्हिडिओ आलेला आहे. आणि तसा प्रतीक परत पाहिजे का तुम्हाला कमेंट करून सांगा. आता कसा सिरियस झालाय प्रतीक प्रथाच्या जन्मापासून, काय कल्याणी?
हा.
तर आपण त्या प्रतीकला परत आणूया, परत तसे चॅलेंज सुरू करूया. पण तुम्ही बघत नाही सकाळचा व्हिडिओ, खूप कमी जणांनी बघितला, एकदा बघून घ्या, खूप आवडेल. हसून हसून पोट दुखेल.
हो, फोटो केले.
आणि शेवटी शेवटची पाच दस सात मिनिटं तर बापरे बाप, धमाल आहे धमाल, धमाल आहे धमाल.
स्टार्टिंग पासून बघा बघ, स्टार्टिंग पासून बघा.
पहिल्यापासून बघा.
पण लास्टची तर पाच मिनिटं तर धमाल. ओवी किती हसत होती.
हो, व्हिडिओ बघताना.
ओवी सांगते, ओवी सांगते बाबा प्रथा झोपली होती का त्यावेळेला?
हो, प्रथा झोपली होती.
प्रथाचा जन्मच नव्हता झाला तेव्हा.
प्रथाचा जीव खालीवर झालाय.
मस्त आहे.
मस्त सुकी बटाटे, मी कधी खाल्ली नव्हती सुकी बटाट्याची भाजी, बटाट्याची नाही, वांगा बटाट्याची भाजी.
मी पाणी न टाकता करते, पाणी नाही टाकत.
मस्त झाली. नाही, मस्त तेलावर केली आहे ना, मस्त झाली.
पापडी गवारसारखी.
हा, गवार पापडीसारखी मस्त. करून बघा, मस्त आवडेल.
प्रतीक तुला आता भाजी पाहिजे पाहिजे असेल तरी नाही मिळणार, आणि बटाटे तेवढीच आहेत.
हा, सगळी बटाटे,
<laughs> मग तुला ह्याच्यामध्ये बटाटे घ्यावे लागतील.
नाही नाही.
सगळी बटाटे पण आम्ही सगळे वांगी वांगी घेतले तुम्हाला बटाटे.
सगळी बटाटे त्यालाच दिली, मॅक्सिमम बटाटे त्याच्याकडे जात. तर मंडळी असा विचार चाललाय की आता चॅलेंज व्हिडिओ सुरू करावे. रोज तुम्हाला काही काही नवीन नवीन चॅलेंज, एक वीस मिनिटं तुमच्या चेहऱ्यावर जरा हसू यावं, मुस्कुराहट आनी चाहिए. काय प्रतीक, असा आमचा प्लान चालू आहे, बघूया. आणि क्रेझी फूडीवर तर काही वेगळं तुम्हाला बघायला मिळणारच आहे. तर भेटूया मंडळी उद्या सकाळी नऊ वाजता एका जुन्या व्हिडिओ सोबत. काहीतरी पुन्हा वेगळा व्हिडिओ शोधून काढतो एखादा, आणि बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला. आणि दुपारी चार वाजता रोहन्स ब्लॉगवर. ओके, चला बाय बाय करा मंडळी.
हो,
Bye bye.
Bye
bye.
Bye.
bye bye Pratha. Pratha bye कर, टाटा कर, टाटा.
आता बाय कर.
चला Bye bye.
ऐकलं.